गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु. धन्य लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. आज इथे मोरमारे कुटुंबांनी एवढा सत्संग घडून आणलेला आहे. खरोखर हे भाग्यवान घराणे. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन. या युक्तीप्रमाणे आज इथं आल्याबरोबर खूप समाधान वाटलं आणि खूप छान वातावरण वाटलं, कारण इथं सत्संग आहे, नाम आहे इथे. म्हणून म्हणून आज मी ओवी घेतलेली आहे. आमच्या गुरुमाऊली म्हणजे आमचे Babulnathji Maharaj, आमचे आदरणीय खूप जवळचे असे गुरु, त्यांनी आम्हाला अनुग्रह दिला आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाने आज मी अल्पमती अल्पबुद्धीने बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आता याच्यात आमचे सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा असतील, नारायण बाबा असतील, माने बाबा असतील, पांडुरंग दिवेकर बाबा असतील आणि तुम्ही संत साधक लोक, यांच्या सर्वांच्या हृदयस्थ परमात्म्याला मी नमस्कार करून आणि आमच्या गुरुमाऊलींना कोटी कोटी प्रणाम करून मी आज प्रवचन रूपी सेवेला सुरुवात करत आहे. तर प्रवचन रूपी घेतलेली जी ओवी आहे ती ज्ञानेश्वरीतली पहिल्या अध्यायातील अर्जुन अर्जुन विषाद योग. खरोखर तर ज्ञानेश्वरीत खूप माऊलींनी माऊलीच्या हृदयाप्रमाणे सांगितलं. जसं हरिपाठ थोडंसं पित्याच्या ह्याच्यावर जरा हे सांगितलेलं आहे, पण इथं खरोखर माऊलींचं हृदय अगदी छान वर्णन केलेलं आहे. म्हणून अध्याय क्रमांक एक ओवी क्रमांक पंचवीसावी ओवी आहे. म्हणून जाणतेन गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव. जसं आपण एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर त्याची पानं टवटवीत होतात, तसं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले आहे चौथ्या अध्यायात. पाहे पा शाखा पल्लव रुखाचे, हे काय नव्हती एकाचे बीजाचे, परी पाणी घेणे मुळाचे ते मुळीच धापे. अर्जुना अर्जुनाला भगवंत म्हणतात, अरे अर्जुना पहा, झाडाच्या फांद्या आणि पाणी हे कशापासून तयार झाले? फक्त एका बीपासून तयार झाले. जर एकाच बियापासून झालेली झालेली आहे ती, परंतु पाणी घेणे हे काम कोणाचं आहे? मुळाचं. मूळ म्हणजे काय? तर आपलं मूलाधार, मूलाधार चक्र, आणि त्या चक्रापासून आपलं हे साधना झाली पाहिजे. म्हणजे आपल्याला गुरु सांगतात एका बीपासून तयार होतं एवढं मोठं झाड, तसं आपल्या आपण जर गुरूंनी सांगितलेली मूळ उपासना मूलाधार चक्रापासून करायची तर ती ब्रह्मान ब्रह्मरंध्रापर्यंत गेली पाहिजे. म्हणजे आपलं मूळ नाभीचक्र असतं, नाभीचक्राचे तिथे ध्यान लावायचं. म्हणजे मूलाधार, स्वाधिष्ठान, नाभी, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा आणि सहस्रार ही चक्र जागृत झाली पाहिजे असं इथे सांगितलेलं आहे ह्या ओवीतनं. म्हणून आपण जाणतेने एवढे करता काय करायला पाहिजे? गुरु करायला पाहिजे. कसा गुरु करायला पाहिजे? तो जो कल्पवृक्ष असला पाहिजे, त्याच्याकडे त्यांच्याकडे चिंतामणी नावाचं एक असलं पाहिजे. म्हणजे सर्व इच्छा आपलं हित करतो तो, जो गुरु आपलं हित करतो आणि आपल्याला ज्ञानाच्या गोष्टी सांगतो, आपल्याला आत्मज्ञान प्रगट व्हावं म्हणून आपल्याला मार्गदर्शन करतात ते गुरु. असे गुरु करावे. म्हणून ज्ञाती हो, सावधान व्हा, एवढे करता व्हा. अहो गुरुभजन करावे. गुरुभजन करायचे म्हणजे काय करायचं? एखाद्या भजनात नाव द्यायचं, गायला शिकायचं असं नाही. गुरुभजन म्हणजे अभ्यास, अभ्यास म्हणजे ध्यान, ध्यान साधना करायची. त्याने काय होईल? कृतकृत्य होईल, आपल्या जीवनाचं कृतकृत्य होईल. ज्याप्रमाणे मुळांना पाणी घातलं की ती टवटवीत होतात, तसं आपण नाभीचक्राच्या ठिकाणी उपासना केली पाहिजे, तरच आपली ती ब्रह्मरंध्रापर्यंत पोचेल. म्हणून श्रीगुरूंना वंदन व श्रीगुरूंच्या वंदनातच सर्व देवतांचे वंदन येते. म्हणून श्रीगुरूंना पूज्यता बुद्धीने नमन केले पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि न करू तीर्थवट. पंढरीची वारी कुठं आहे? हे माझं शरीर म्हणजे पंढरपूरच आहे आणि आत्मा हा विठ्ठल आहे. म्हणजे देवांचाही देव कुठं आहे? देवांचाही देव असूनही हृदयात घालविला व्यर्थ वेळ बाहेर शोधण्यात. देवांचा देव आपल्या हृदयातच आहे, पण आपण इथं तिथं हिंडतो, ह्या तीर्थाला जा, त्या पंथात जा, ह्या पंथात जा, पण देव कुठं आहे? तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, तुझ्या जवळच आहे देव. पण आपण सगळ्या तीर्थांना फिरतो, सगळीकडे फिरतो, पण देव आहे आपल्या तिकडे. आपले शिर्डीचे साईबाबा म्हणतात सबका मालिक एक आहे. सबका मालिक एक म्हणजे कोण? तर सबका मालिक आत्मा आहे. तो कुठे आहे? तर आपल्या हृदयस्थ नारायण इथेच आहे. म्हणून आपण ध्यान कशाचं करायचं? तर आपल्या ह्या ना चक्रांचं करायचं. म्हणून म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा एवढी ज्ञानेश्वरी लिहिली, पण सगळं श्रेय कोणाला दिलं? निवृत्तीनाथ महाराजांना द्या, आपल्या गुरूंना दिलं. आणि ते शेवटी म्हणतात मग किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, आता फक्त उरले पाईकपण. म्हणजे हे सर्व केलंय, हे कोणामुळे केलंय? तर सद्गुरूमुळे केलंय.
श्रीगुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. जर असा जर सद्गुरू मिळाले, हे खरोखर माझं परमभाग्य आहे. मी कुठली पुण्याची, मी आले मुलीकडं आणि सहज महाराजांचं प्रवचन ऐकायला गेले आणि मी सहज त्यांच्याशी बोलणं झालं आणि मी अनुग्रह घेतलाय आणि त्या अनुग्रहातून मला खूप फायदा झालेला आहे. आता हे शब्दात सुद्धा वर्णन करता येत नाही, एवढा अनुभव झालेला आहे. म्हणून भक्ती करायची ती सकामतेने करायची. आता सकाम भक्ती म्हणजे काय? सकाम भक्ती म्हणजे काय? आपण एखादी भक्ती करतो, देवाकडे जातो आणि म्हणतो देवा मी तुला नारळ फोडेन पण मला अमुक अमुक पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. म्हणजे कामनेची भक्ती. इच्छिते धनसंपत्ती तयाच्या चित्ती बोध कैसा. जर आपण सकाम भक्ती केलो, देवाची एवढीशी भक्ती करायची, देवाला एक नारळ फोडायचा पण देवाकडे मोठी गाडी मागायची, देवाला देवाला बंगला मागायचा, देवाला अमकं मागायचा, देव देतो आपण घेतो, देव देतो आपण घेतो, ह्या भक्तीला काही किंमत नाही. ही भ ही हे नाही. कशी भक्ती केली पाहिजे? निष्काम. निष्काम कर्म केलं पाहिजे की आपण हे कर्म केलोय, हा अध्याय वाचलाय, मला फळ फळ हे देणारच असतो परमेश्वर. आपण कर्म जे जे करतो त्याची फळंही मिळतच असतात, पण आपण मागून घेतो देवाकडं, देवा हे दे, ते दे, ते दे, त्याला कसं दिलं मला नाही दिलं, देव देतो. पण ती सकामतेची भक्ती. पण आपण भक्ती कशी करायची? निष्कामतेची भक्ती करायची. आपण काय म्हणतो, एखादा म्हणतो देवानी मला काहीच नाही दिलं, त्याला बघा कसा बंगला आहे, गाडी आहे, अमुक आहे, ढमुक आहे, असं आहे तसं आहे. पण एखादा म्हणतो पण देवानी सगळ्यांना सारखं दिलं आहे. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळा मुख बोलाया वचन, ते जेणे तू जोडी श्री नारायण. देवाने एवढे इंद्रिय दिलेत, आपलं पंचेंद्रिय दिलेत, तोंड दिले, कशासाठी दिले? नाम घेण्यासाठी. कान दिलेत श्रवण करण्यासाठी, श्रवण भक्ती करण्यासाठी. ऐका, काकड्याच्या अभंगात आहे, नाही ऐकिले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण. जर आपल्याला कान दिलेत, आपण श्रवण केलं नाही, श्रवण भक्ती केली नाही, त्या त्या कानाचा अर्थच काय? म्हणून देवाने आपल्याला ही पंचेंद्रिय दिलेत. कशासाठी दिलीत? नाम घेण्यासाठी दिलेत. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे भजन करा, मानव देह नाही पुन्हा. तुका म्हणे भजन करा, हा मानव देह नाही पुन्हा, ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला, ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला. छंद नाही, छंद नाही, छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा. जर देवाने आपल्याला ही पंचेंद्रिय दिली, त्याचा आपण जर उपयोग सत्कारणी नाही केला तर त्याचा उपयोगच नाही होणार. म्हणून देवाने दिलेली पंचेंद्रिये याचा चांगल्या प्रकारे उपयोग करावा. म्हणून तर देवाकडं काय मागावं? देव आपल्याला खूप काही विलक्षण देत असतो, पण आपल्याला त्याची किंमतच नाहीये. आपल्याला खूप काही विलक्षण देत असतो, तर देवाकडं काय मागावं? आता काय मागू देवा, आता काय मागू देवा, घ्यावी अशीच अमुची सेवा, घ्यावी अशीच अमुची सेवा. आता काय मागू देवा, आता काय मागू देवा. देवाला एवढंच मागायचं, देवा तुझी सेवा कशी होईल. गुरूंकडं पण हेच मागायचं, आम्हाला तुमची सेवा कशी होईल. आणि गुरूंनी दिलेला अभ्यास आपण सतत करायला पाहिजे. आता अभ्यास म्हणजे काय करायचं? आता सगळ्यांना प्रश्न पडलाय, अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं? आता अभ्यास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. आता हे मोठे साधक आहेत यांना नसून पडला, पण आमच्यासारख्या साधकांना पडतो नक्कीच. तर जे आपल्याला येत नाही, जे आपल्याला येत नाही ते प्रयत्न करून साध्य करायचं. म्हणजे मनाला एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा, याला अभ्यास म्हणायचं. मनाला एकाग्र करून आपण त्या एकाग्रतेवर लक्ष ठेवायचं आणि श्वास येतोय जातोय येतोय जातोय याच्याकडे लक्ष ठेवायचं, याला अभ्यास म्हणायचं. आणि हे अभ्यास जर केला आपण, एकाग्रतेत आपण नाम घेतलं तर काय होईल? आपल्याला आपोआप वैराग्य प्राप्त होईल. आता वैराग्य म्हणजे काय हे सुद्धा मला माहीत नव्हतं. आता हे कळलं कोणामुळं? आमच्या सद्गुरूमुळे कळलं. आमच्या गुरुमाऊली आम्ही काही प्रश्न विचारला ना, आणि कधीही विचारा, फोन करून विचारा, प्रत्यक्ष भेटून विचारा, कधीही विचारा, कधीही सांगतात. तर वैराग्य म्हणजे काय त्यांनी सांगितलं. वैराग्य म्हणजे काय? जे आहे त्याचा टिटकारा करायचा नाही, जे आपल्या नशिबात आहे ते त्याचा भोग भोगायचा, प्रारब्धाचे भोग भोगायचे, त्याचा टिटकारा करायचा नाही. जे नाही त्याची हाव धरायची नाही, आणि जे मिळत नाही त्याची हाव धरायची नाही, म्हणजे त्यालाच वैराग्य म्हणायचं. म्हणजे आपल्याला ध्यान, वैराग्य आणि अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे देव आहे, कुठं आहे देव? देव आहे, देव आहे हृदयी मंदिरी शोधून पाहे, हृदयस्थ नारायण. देवांचाही देव हृदयातच आहे आपला. म्हणून असावे संसारी, संसारी असावे, असूनही नसावे. संसार करा. तुकाराम महाराजांनी संसार केला, रामदास स्वामींनी सांगितलं संसार नेटका करा आणि मग परमार्थ करा. म्हणजे आधी संसार करा आणि मग परमार्थ करा, असं तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय आणि सगळ्या संतांनी. पण आपण काय करतो? फुल टाइम संसार करतो आणि पार्ट टाइम परमार्थ करतो. वेळ मिळाला तर, वेळ मिळाला तर जायचं, नाही तर नाही. परमार्थ हा आवडीने करायचा आणि संसार हा सवडीने करायचा. उलट करायचं आपण.
फुल टाइम परमार्थात द्यायचा, फुल टाइम ध्यान करायचं आणि पार्ट टाइम संसार. संसार हा आपाप होतो, करावा लागत नाही. संसार हा आपाप होत असतो. म्हणून जास्त ध्यानाकडे लक्ष द्यायचं, कारण आपलं सगळं याच्यात असतं. आपण संसार संसार ह्या संसाररूपी ह्या सागरातून मुक्त जर व्हायचं असेल तर नाम घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी सद्गुरू करावं लागतात. एक ज्ञानेश्वर माऊलींची ओवी आठवली, दरदूर सापे गिळी जतू. दरदूर म्हणजे बेडूक, दरदूर सापे गिळी जतू आहे उभा, की तो माशिया वेटाळी जिभा, तैसे प्राणिया कवना लोभा वाढविती तृष्णा. एक बेडूक असतो आणि त्या बेडकाला साप गिळत असतो. आता बघा, कल्पना करा, साप गिळतोय म्हणजे त्याचं मरण किती जवळ आलेलं आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा तो काय करतो माहितीये का, त्या माशी जवळून जात असते, त्या माशीला तो गिळतो. म्हणजे दुर्धर माशी, तो बेडूक आहे ना, माशीला गिळतो. म्हणजे आपण सापरूपी साप, काळरूपी साप, आपण म्हणजे काळरूपी साप. आणि तसा माणूस आशा, आकांक्षा, भावना, लोभ सुटत नाही. त्या जर सुटल्या तर आपण मुक्त झालो. जर शेवटपर्यंत माणूस विषयांच्याच मागे चालला तर त्याचा काहीच उपयोग नाही. कितीही मंत्र जपले, तेहतीस कोटी जरी जन मंत्रांचा जप केला तरी काही नाही. सर्व मंत्रांचा राजा असेल तर सद्गुरू दिलेले मंत्र हे गुह्य मंत्र असतो. म्हणून <coughs> परमार्थ जर करायचा असेल तर ज्ञानी माणसाकडे पाहून करा, आणि प्रपंच जर करायचा असेल तर गरीब माणसाकडे पाहून करा. म्हणजे परमार्थ करताना ज्ञानी माणसाकडे पाहायचं आणि प्रपंच करताना गरीब माणसाकडे पाहिजे. म्हणजे आपण सुखी, आपण म्हणलं नाही आपण मी गरीब आहे, आपण गरीब नाहीच म्हणायचं, म्हणजे आपण श्रीमंतच आहोत. आपल्याला त्या हेच नाही करून द्यायचं. म्हणून <clears throat> आपल्या दत्त महाराजांनी सुद्धा चोवीस गुरु केले. त्याच्यातला मधमाशी एक गुरु केला, एक अजगर गुरु केला. आता अजगर कसा असतो, प्राप्त परिस्थितीत समाधान. ते तो काय करतो, भूक लागली की आ करणार, मग त्याला हवा मिळू, काही भक्ष्य मिळू, त्याच्यात तो समाधान. तसं आपण प्राप्त परिस्थितीत जशी आहे तशी त्याच्यात समाधानाने राहायचं, कधी असमाधानाने राहायचं नाही. आता मधमाशी बघा, मधमाशी प्रत्येक फु झाडाच्या फुलावर बसून थोडं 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 मध गोळा करते आणि एका झाडाच्या शेंड्याला जिथं कोणी जाणार नाही अशा ठिकाणी तिचं पोळं करते आणि त्याच्यात मध साठवती. शेवटी काय करतो, एखादा पारधी येतो आणि ते मधाचं पोळं तसं तसं आपण पण करतो. मर मर मरतो, हे काम झालं की ते काम, ते काम झालं की ते काम, आणि पैसा साठवतो साठवतो आणि घरात येऊन चढतो. तुका म्हणे धन, धनासाठी घेती प्राण. मग एखाद दिवशी चोर येतो किंवा आपण तरी निघून जातो. हे धन कोण शेवटी आपण धन घेऊनच जात नाही. आपण काय नेणार आहे? पुण्य, सत्कर्म आणि सदाचार हेच जीवाचे सारथी. सत्कर्म आणि सदाचार एवढंच आपण नेणार आहे. म्हणून सत्कर्म करा. जे काय आहे ना सत्कर्म. सत्कर्म करायचं म्हणजे तरी काय करायचं? चांगली कर्म करायची, अन्नदान करायचं. आता इथे का होईना, आता एवढा सत्संग केलाय, केवढा मोठा सत्संग आज आपुलकीने त्यांनी बोलवलं ना एवढ्या संतांना, एवढ्या साधकांना, किती भाग्य आहे त्यांचं. म्हणून असं करा की पुण्य कसं जमा होईल. एखाद्याला गरजू लोकांना मदत करा, याच्यातही पुण्य आहे. कारण आपण अमेरिकेत जातो, आपला आपले पैसे अमेरिकेत जात नाही, आपण पैसे बदलतो. तसं हे जे पैसे आपण धन जे कमवतो ते वरती चालत नाही, त्याच्यासाठी पुण्य जमा करावं लागतं. पुण्य कशाने? तर पुण्य अन्नदानाने पण होऊ शकतं, नामाने पण होऊ शकतं. सत्कर्म करा, सत्कर्म आणि सदाचार हेच जीवाचे सारथी आहे. म्हणून सत्कर्म करा. तसं आता मला थोडंसं गुरुबद्दल बोलावं असं वाटतं म्हणून बोलते. हं, एक सहाव्या अध्यायात ओवी आलेली आहे बघा. ना तरी जे धातू वादाही न जोडे, ते लोहीची पंधरे सापडे, जरी दैव जरी दैव चढे दैवयोगे चढे परिस आता. जसं दैवयोगाने एखादा परीस हाताला आला आणि तो सोन्याला लावला तर काय होतं? सोनं होतं. तसं लोखंडाला सो लोखंडाला परीस लावलं सोनं, तसं परिसरूपी आम्हाला परिसरूपी श्री गुरु माऊली भेटलेले आहेत, म्हणून आमच्या ह्या लोखंडरूपी शरीराचं सोनं झालेलं आहे. <coughs> म्हणून मला ती ओवी घेऊ द्या. आणि एक पहिल्या अध्यायात पण ओवी आलेली आहे, लोहाचे कणक होय हे सामर्थ्याची सामर्थ्य परिस्थितीच आहे की मृत्यू ही जीविताला आहे अमृत सिद्धी. जसा अमृताचा प्रताप काय आहे, मृत माणूस जिवंत करणे, तसं परिसाचं सामर्थ्य काय आहे तर लोखंडाचं सोनं करणं. तसं आमच्या ह्या लोखंड हे शरीर आहे ना, हे लोखंड रूपी होतं, त्याला आम्हाला हे परिसरूपी गुरु मिळाले म्हणून आमच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. आणि खरोखर आमचा आनंद खूप गगनात माविनासा झालेला आहे. म्हणून सदा नामघोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा आम्ही नामघोष करूच राहे. खरोखर एखाद्या बंगल्याचं नाव समाधान असतं, पण घरात समाधान नसतं. तसं इथं आल्याबरोबर अगदी समाधानच वाटलं. असं समाधान पाहिजे, घरात आल्याबरोबर समाधान पाहिजे. मोठा बंगला असतो चांगला चार पाच मजली, पण समाधान नसतो. कोणाला डी बीपी असतो, कोणाला शुगर असते, कोणाला काय असतं, समाधान नाही. समाधानी पाहिजे. घर कसंही असू द्या, एक मजली असू द्या, दोन मजली असू द्या, दहा मजली असू द्या, त्याच्यात समाधान पाहिजे, चित्ताला समाधान पाहिजे. आणि ते समाधान कशामुळे होईल तर सद्गुरू मिळाले पाहिजे. सद्गुरू परिसासारखे सद्गुरू मिळाले पाहिजे, चिंतामणीसारखे सद्गुरू मिळाले पाहिजे. सद्गुरू म्हणजे कल्पवृक्ष असतात.
ते सगळ्या आपल्या हिताचा विचार करतात आणि आपल्याला पुढे नेण्याच्या मार्गात. आता खरोखर आमची पात्रता नसताना सुद्धा आम्ही ह्या गादीवर बसून काही का होईना, दोन शब्द तोडके मोडके का होईना, अल्पमती अल्पबुद्धीप्रमाणे सांगायचा प्रयत्न करतो. हे धाडस कशामुळे आलं तर सद्गुरूच्या कृपेमुळं. आणि सद्गुरूच्या कृपा जर आपल्यावर झाली तर आपल्याला आपल्याला आत्मसुखाची गोडी सुद्धा, आत्मस्वरूपाशी एकरूप सुद्धा होता येईल, ध्यान करता येईल. ध्यान कसं करायचं हे ते शिकवतात. ध्यान कसं करायचं, काय करायचं हे सगळं शिकवतात. आणि त्यांनी आम्हाला खूप चांगलं ज्ञान दिलेलं आहे. त्यांना किती कोटी कोटी प्रणाम करून आम्ही रोज त्यांची किती धन्यता मानावी हे शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. इतकं त्यांचे थोर तुझे उपकार आई, थोर तुझे, आम्हाला आई माऊलीसारखे मिळालेले आहेत. आईचं सुद्धा उपकार कमी, त्याच्यापेक्षा गुरूंचे उपकार खूप आहेत आमच्यावर. आणि थोर तुझे उपकार माऊली, थोर तुझे उपकार. खरोखर आमच्या माऊलींचे एवढे उपकार आहेत की त्यांचे अगणित उपकार आमच्यावर आहेत. आणि त्यांनी आम्हाला खूप खूप काही ज्ञान दिलेलं आहे आणि त्या ज्ञानातून आम्ही एवढं बोलू शकतो. <coughs> खरोखर शब्दात वर्णन करता येत नाही असे आमचे हे गुरुमाऊली सर्वांनाच सगळी मदत करतात. आता सगळ्यांना भूक लागली असेल तर झालेली सेवा सर्व साधकांच्या, आमच्या गुरुमाऊलींच्या, तसेच आपले माने बाबा, पांडुरंग दिवेकर बाबा यांच्या चरणी अर्पण करून मी सेवेला इथेच पूर्णविराम देत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांत एकनाथ महाराज.
शांती ब्राह्मण एकनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय,
कशाने घेतो?
थांबा दोन मिनिटं.
अंबा माता की जय.
महाराज, साधक मंडळींना काय प्रश्न असतील तर विचारा.